महाभारतातील शापित राजा पांडूची जीवनकथा. आज आपण ऐकणार आहोत महाभारतातील एक अत्यंत हृदयस्पर्शी कथा, हस्तिनापूरचा राजा, पांडवांचा पिता राजा पांडूची कथा. तो पराक्रमी होता, तो शूर होता, पण नियतीच्या शापामुळे त्याचे संपूर्ण जीवन बदलले. चला जाणून घेऊया पांडूच्या जीवनातील त्या क्षणांना ज्यांनी महाभारताची दिशा ठरवली. हस्तिनापूरचा राजा विचित्रवीर्य अपत्याविना मरण पावला आणि त्यामुळे संपूर्ण राजवंशावर वारस नसल्याची भीती दाटून आली. सत्यवतीला जाणवले की जर वारस निर्माण झाला नाही तर कुरुवंशाची परंपरा तुटेल. म्हणून तिने आपल्या पुत्राला महर्षी व्यासांना राजवंशासाठी अपत्य निर्माण करण्याची विनंती केली. व्यास मुनींनी नियोग पद्धतीने विचित्रवीर्याच्या राणी अंबालिकेकडे जाण्याचा निर्णय घेतला. परंतु व्यासांचे रूप अत्यंत तेजस्वी, विचित्र आणि कठोर होते. तेव्हा अंबालिका व्यासांना पाहताच घाबरली. तिच्या मनात प्रचंड भीती निर्माण झाली. तिच्या चेहऱ्यावरची कांती क्षणातच पुसली गेली. तिचा रंग फिकट झाला. याच मानसिक अवस्थेच्या परिणामस्वरूप तिच्या गर्भातून जन्माला आलेले मूल फिकट वर्णाचे होते. हे मूल जणू आईच्या भीतीचे जिवंत प्रतीक ठरले आणि त्या बाळाचे नाव ठेवण्यात आले अ पांडू, म्हणजेच फिकट वर्णाचा. या क्षणापासूनच पांडूच्या आयुष्याला नियतीने एक वेगळी दिशा दिली होती, जी त्याच्या पुढील जीवनकथेची प्रस्तावना ठरणार होती. पांडू बालपणापासूनच शौर्य आणि बुद्धिमत्ता यांचे सुंदर मिश्रण होता. धनुर्विद्या, युद्धकला आणि शास्त्रज्ञान यात तो प्रवीण झाला होता. रणांगणावर त्याची धैर्यशीलता पाहून शत्रूही थरथर कापत. पण पराक्रमाबरोबरच त्याचे हृदय दयाळू आणि न्यायप्रिय होते. हस्तिनापूरच्या गादीवर बसल्यावर पांडूने प्रजेच्या कल्याणाला प्राधान्य दिले. तो सर्वांसाठी समान न्याय देणारा आणि लोकांचे ऐकणारा राजा होता. त्याच्या कारकिर्दीत हस्तिनापूर सामर्थ्य, संपन्नता आणि कीर्तीने उजळून निघाले. चारही दिशांना त्याच्या विजयकथा पसरल्या आणि तो प्रजेच्या हृदयात अढळ स्थान मिळवून बसला. राजा पांडूने आपल्या जीवनात दोन विवाह केले. पहिली राणी होती कुंती, शूरसेनची कन्या आणि वसुदेवाची बहीण. ती बुद्धिमान, तेजस्विनी आणि धर्मनिष्ठ स्वभावाची होती. दुसरी राणी होती अ माद्री, मद्र देशाच्या राजा शल्याची बहीण. माद्री सौंदर्य, कोमलता आणि विनयशीलतेसाठी प्रसिद्ध होती. कुंतीच्या प्रगल्भ बुद्धीमुळे आणि माद्रीच्या मोहक सौंदर्यामुळे पांडूचे जीवन परिपूर्ण वाटत होते. राजदरबारातही या दोन्ही राण्यांचा मान विशेष होता. पांडू आपल्या कुटुंबासोबत सुखाचा काळ घालवत होता, परंतु नियतीला त्याच्यासाठी वेगळेच काही ठरवून ठेवले होते, जे पुढे संपूर्ण कुरुवंशाच्या इतिहासाला बदलून टाकणार होते. एकदा पांडू आपल्या सेनापतींसह शिकारीस निघाला. शस्त्रांनी सज्ज ताठ मानेने तो जंगलात हिंडू लागला. त्याला दूरवर हरणांचा एक जोडा दिसला. हिरव्यागार झाडीत मंद वाऱ्याच्या झुळुकीत ती हरणे एकमेकात मग्न होती. पांडूला मात्र ते केवळ शिकारच वाटले. क्षणाचाही विलंब न लावता त्याने धनुष्य उचलले, बाण चढवला आणि नेम साधून सोडला. बाण विजेप्रमाणे झेपावला आणि त्या हरणाला लागला. पण पुढच्या क्षणी दृश्य बदलले. जखमी हरणाचे रूप नाहीसे झाले आणि तेथे उभा राहिला तेजस्वी ऋषी किंडमुनी. त्यांच्याबरोबर त्यांची पत्नी होती. रक्तबंबाळ अवस्थेत ते मृत्यूशी झुंज देत होते. संतापलेल्या ऋषींनी थरकाप उडवणाऱ्या आवाजात म्हटले, हे राजन, तू निसर्गाच्या नियमांचा भंग केला आहेस. मैथुनाच्या पवित्र क्षणी प्राण घेणे हा घोर अधर्म आहे. म्हणून तुला शाप देतो, ज्या क्षणी तू स्त्रीचा विचार करशील त्या क्षणी तुझा मृत्यू होईल. हा शाप ऐकून पांडू स्तब्ध झाला. त्याच्या जीवनातील सुख, अपत्याची आस आणि कौटुंबिक आनंद सर्व एका क्षणात धुळीस मिळाले. त्या दिवसापासून पांडूच्या आयुष्याला दुःखाची सावली कायमची लाभली. ऋषी किंडमुनींच्या शापानंतर पांडूच्या मनात प्रचंड अपराधीपणा आणि दुःख भरून राहिले. त्याला जाणवले की असा शाप घेऊन तो राजसिंहासनावर बसण्यास योग्य नाही. म्हणून त्याने स्वतःहून हस्तिनापूरची गादी आपल्या मोठ्या भावाला धृतराष्ट्राला सोपवली आणि राजसुखाचा त्याग केला. राजमहालातील वैभव, प्रजेचे आदर, पराक्रमाचे अभिमान हे सर्व मागे सोडून पांडू आपल्या दोन राण्यांसह वनवासास गेला. हिमालयाच्या रम्य पण कठीण अरण्यात त्याने आश्रय घेतला. बर्फाच्छादित डोंगर, नद्या आणि निसर्गाची शांतता यात तो आपले शोक विसरू पाहत होता. दिवस रात्र तो ध्यानधारणा आणि तपश्चर्या करत असे. कधी कधी जंगलातील वन्यजीव, पक्ष्यांचे किलबिलाट आणि झऱ्यांचे मधुर संगीत त्याच्या मनाला क्षणिक समाधान देत. पण जसेच तो राण्यांकडे पाहत असे, तसे त्याच्या हृदयात एक वेदना चिरंतन जिवंत होत असे.
मी अपत्यहीन आहे, माझ्या वंशाला वारस नाही. हीच तगमग त्याला दिवसेंदिवस पोखरत होती. वनात शांतता होती, पण पांडूच्या अंतःकरणात अस्वस्थतेचे वादळ कायम कोसळत होते. वनात राहताना पांडूच्या मनातील सर्वात मोठी वेदना होती अपत्यप्राप्तीची. राजवंशाला वारस नसेल तर त्याचे जीवन अपूर्ण ठरेल असा विचार तो सतत करत असे. तेव्हा त्याच्या मनात कुंतीच्या वरदानाची आठवण आली. आपल्या तारुण्यात ऋषी दुर्वासांनी प्रसन्न होऊन कुंतीला एक अद्भुत मंत्र दिला होता. त्या मंत्राने ती कोणत्याही देवतेला आवाहन करून पुत्रप्राप्ती करू शकत होती. पांडूच्या विनंतीवरून कुंतीने प्रथम धर्मदेवाला पाचारण केले. तेजस्वी धर्मदेव प्रकट झाले आणि त्यांच्या कृपेने जन्माला आला युधिष्ठिर, जो पुढे धर्मप्रिय, सत्यनिष्ठ आणि न्यायशील ठरला. यानंतर कुंतीने वायुदेवाचे आवाहन केले. वायुदेवापासून जन्मला भीम, प्रचंड बलवान, वायाप्रमाणे वेगवान आणि अतुलनीय सामर्थ्याचा धनी. तिसऱ्यांदा कुंतीने इंद्राचे आवाहन केले. इंद्रापासून तिला मिळाला पुत्र अर्जुन, अद्वितीय धनुर्धर, रणांगणावर अपराजित ठरणारा आणि कृष्णाचा परमप्रिय सखा. यानंतर पांडूने कुंतीला सांगितले, माद्रीलाही ही संधी मिळावी. कुंतीने मंत्र माद्रीला सांगितला. माद्रीने अश्विनी कुमारांना आवाहन केले. त्या दिव्य वैद्यक देवतांच्या कृपेने तिला झाले नकुल आणि सहदेव, रूपवान, शूरवीर आणि बुद्धिमान जुळे भाऊ. या प्रकारे पांडूच्या पाच पुत्रांचा जन्म झाला. ते होते युधिष्ठिर, भीम, अर्जुन, नकुल आणि सहदेव आणि ही पाच पुत्रच पुढे पांडव म्हणून संपूर्ण जगात प्रसिद्ध झाले. जरी पांडू शापामुळे स्वतः पित्याचा आनंद उपभोगू शकला नाही, तरी या अद्वितीय पुत्रांनीच त्याच्या नावाला अमरत्व बहाल केले. हळूहळू वर्षे सरली, पण ऋषींचा शाप कधीच पुसला गेला नाही. वसंत ऋतूचा तो मनमोहक दिवस होता. फुलांचा सुगंध पसरला होता, पक्ष्यांचे गान गुंजत होते. निसर्ग जणू प्रेमाचा उत्सव साजरा करत होता. त्या वातावरणात पांडू माद्रीच्या सौंदर्यात हरवून गेला. क्षणभर त्याला शाप विसरला आणि तो तिच्या जवळ गेला. पण नियती टाळता येते का? शाप सत्य झाला. पांडू जमिनीवर कोसळला, श्वास थांबले, डोळ्यात अपूर्णतेची वेदना होती. त्या क्षणी माद्रीच्या हृदयात हंबरडा खोडणारी वेदना उसळली. तिच्या डोळ्यांसमोर पांडूचे जीवन संपले होते, एक अधुरी कथा बनून. पांडूच्या मृत्यूनंतर संपूर्ण जंगलात शोककळा पसरली. माद्रीच्या डोळ्यात अश्रूंचा महासागर दाटला होता. ती कुंती समोर उभी राहिली. माद्री डोळ्यात पाणी घेऊन, कुंती, माझी मोठी विनंती आहे. माझ्या दोन लेकरांना तू आपल्या लेकरांसारखे वाढव. यांचा मृत्यू माझ्या जवळ झाला म्हणून हा अपराध मीच वाहते आहे. त्याचा अंत माझ्या सान्निध्यात झाला म्हणून माझं मन कधीच शांत होणार नाही. मी त्यांच्यासोबत सती जाणं हेच माझं प्रायश्चित्त आहे. त्यांच्या विना मला हे जगणे नको. कुंतीच्या डोळ्यांतही अश्रू दाटले. ती माद्रीला थांबवू पाहत होती, पण माद्रीचा निर्धार अढळ होता. ती आपल्या दोन्ही मुलांना कुंतीच्या हातात सोपवते. माद्री थरथरत्या आवाजात, कुंती, माझ्या मुलांना आईची माया तुझ्याचकडून मिळेल. मला खात्री आहे तू त्यांना स्वतःच्या मुलांसारखूच वाढवशील. क्षणभर थांबून माद्री पांडूच्या चितेजवळ जाते. तिच्या डोळ्यात दुःख असूनही तिचा चेहरा तेजस्वी दिसतो. ती चितेत सामील होते आणि क्षणार्धात ज्वाळांनी तिचं अस्तित्व भस्म केलं. कुंतीनी शब्द उभी राहते. तिच्या कुशीत पाचही मुलं युधिष्ठिर, भीम, अर्जुन, नकुल आणि सहदेव शिरतात. त्या क्षणापासून ती सर्व मुलांची एकमेव आई बनते. रणांगणाचा आरंभ अजून दूर होता, पण नियतीने पांडवांच्या जीवनाला पहिला मोठा घाव दिला होता. पांडूचे आयुष्य शापामुळे अत्यंत करुणामय आणि दुःखांनी भरलेले होते. त्याने राजसिंहासन सोडले, वनवास स्वीकारला आणि स्वतःच्या जीवनात अपत्यप्राप्तीच्या आशेचा अनुभव घेतला नाही. परंतु त्याच्या जीवनाचा खरा अर्थ आणि महत्त्व हे त्याच्या पुत्रांमध्ये प्रकट झाले. पाच पुत्र युधिष्ठिर, भीम, अर्जुन, नकुल आणि सहदेव या पांडवांनी महाभारताच्या संपूर्ण प्रवासात धर्म, न्याय, पराक्रम आणि साहसाची प्रतिमा निर्माण केली. त्यांचे पराक्रम, धैर्य आणि नैतिक मूल्ये या सर्वांमुळेच पांडूचा वारसा अमर झाला. पांडू स्वतः आयुष्यभर दुःख भोगला, पण त्याच्या अपत्यांनीच तो इतिहासात एक महान पित्याच्या रूपात स्मरणीय केला. पांडू हे एक पराक्रमी पण शापित राजा, ज्याच्या जीवनातून आपल्याला हे शिकायला मिळते की माणूस कितीही सामर्थ्यवान असला तरी नियतीच्या आधारे आपला भाग्य बदलता येत नाही. नियतीसमोर सर्व मानव समान असतो. मला आशा आहे की ही कथा तुम्हाला नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण नक्की लिहा.